राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हा ग्रामीणची महत्त्वपूर्ण बैठक अकोला विश्रामगृह या ठिकाणी संपन्न. बैठकीच्या अध्यक्षस्थानी कृष्णभाऊ अंधारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी आमदार तुकारामजी बिडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ग्रामीण भागातील विविध क्षेत्रातील नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश घेतला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसुद्धा करण्यात आल्या. पक्ष संघटनेसंदर्भात माजी आमदार तुकारामजी बिडकर यांनी माहिती दिली. यावेळी काँग्रेस पार्टी महिला पदाधिकारी तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. गेल्या 22 तारखेला राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार आजची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. काही ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांनी प्रवेशसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये केला. त्यानंतर काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यासुद्धा या निमित्ताने देण्यात आल्या आणि त्या निमित्ताने अकोला लोकसभा मतदारसंघातील 1582 बूथची संपूर्ण बांधणी करण्याचा निर्णय आज संपूर्ण जिल्ह्याच्या कार्यकारिणीने महिला, युवक, सेवादल सर्व आघाड्याच्या प्रमुखांनी आज जाहीर केला आणि हा निर्णय जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातील लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची आज भूमिका सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतली. या बैठकीसाठी विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माजी अध्यक्ष तुकारामजी बिडकर, महिला नेत्या मंदाताई देशमुख, आमच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा रुपालीताई वाकोडे, आमचे महासचिव, उपाध्यक्ष, सर्व तालुक्याचे अध्यक्ष व सेवादल व सर्व आघाड्याचे प्रमुख आज उपस्थित राहिले आणि सर्वांनी मिळून एक निर्णय घेऊन हा शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत हा दादांचा संदेश पोहोचवण्याचं काम या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलं. अतिशय उत्साहात पार पडलेल्या बैठकीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आले. या निर्णयामध्ये ग्रामीण भागातील शेवटच्या घटकाच्या सर्व 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जिल्ह्याची बांधणी करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हाती घेतलेलं आहे आणि यापुढेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये अतिशय उत्तम व शिस्तबद्धपणे काम करणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.